पुरुषांना असलेल्या काही विशिष्ट सवयींमुळे महिला त्यांच्याकडे आकर्षित होत असतात. पुरुषांनी चांगलं दिसणं किंवा कमावत असणं हे आजकाल रिलेशनशिपसाठी पुरेसे नाही. सध्याच्या काळात मुलांनी चांगलं दिसणं किंवा कमावत असणं हे नात्यासाठी किंवा रिलेशनशिपसाठी पुरेसं नाही. महिलांची आणि मुलींची रिलेशनशिप आणि लग्नाबाबतची चॉईस बदलत आहे. अनेक पुरुषांमध्ये काही विशिष्ट सवयी असतात, ज्यामुळे महिला त्यांच्याकडे आकर्षित होत असतात. त्या कोणत्या आहेत आणि तुमच्यात या सवयी नसतील तर त्यासाठी काय करायला हवं याबाबत जाणून घेऊया. प्रत्येक महिलेला वाटतं की त्यांच्या पार्टनरने त्यांचा आदर करायला हवा. त्यामुळे जो पुरुष महिलांचा आदर करतो त्यालाच महिला पसंती देत असतात. याशिवाय जे पुरुष कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचार करून निर्णय घेतात त्यांच्याकडेही महिला आकर्षित होत असतात. विचार करून यशस्वी निर्णय घेतल्यानं त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे हेही महिलांना समजतं. जो व्यक्ती त्याच्या कुटुंबियांसाठी, मित्रमैत्रिणींसाठी किंवा जोडीदारासाठी वेळ देत असतो तो पुरुष महिलांना फार आवडतो. प्रेम व्यक्त करण्यासाठी किंवा आयुष्यातील काही गोष्टी शेअर करण्यासाठी प्रत्येकाला जोडीदाराचा सहवास हवा असतो. त्यामुळं तुम्हीही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्ही तुमच्या पार्टनरला वेळ देणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीमध्ये प्रामाणिकपणा व निष्ठा असेल तर त्या व्यक्तीला अनेक महिला पसंत करत असतात. याशिवाय फक्त रिलेशनशिपमध्येच प्रामाणिक असणारा पुरुष नाही तर त्याचा प्रत्येक कामात आणि खऱ्या आयुष्यात लॉयल असणारा पुरुष महिलांना खूप आवडतो. ज्या पुरुषांचा स्वभाव शांत आहे त्यांना महिला या अधिक पसंती देत असतात, कारण अशा लोकांशी नातं जोडल्यानंतर त्यात परिपक्वपणा असतो. त्यामुळं त्यांच्यात मतभेद किंवा वाद होण्याची शक्यता फार कमी असते.